नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मटन रोगन जोशची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी अगदी चवीला अप्रतिम लागते व मेन म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. ह्याला कोणतंही वाटप वगैरे करावं लागत नाही. आपण इथे फक्त खड्या मसाल्यांचा वापर करून हे मटन तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला मी भांड्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले व तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊया. तेलाऐवजी पूर्णपणे तुपाचाही वापर करू शकता. मी ते काही खडे मसाले घेतले, तमालपत्र, दालचिनी, लवंग, स्टार फूल, मसाला वेलदोडा व ग्रीन वेलची व एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली. आपण इथे घरीच तयार करून घेतलेली आलं लसूण पेस्ट घेतली आहे. आपण याला चांगलं तेलावरती परतवून घेणार आहोत. पाव चमचा हळद घालून घेतली. हळद घालून पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घेऊ. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतले व ह्यालाही चांगलं तेलावरती परतवून घेऊया, जेणेकरून मटणाचा कच्चा वास निघून जाईल व चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे व एकसारखं ह्याला हलवून घेऊया. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याला पाच ते सात मिनटं वाफ येण्यासाठी ठेवून देऊ, जेणेकरून चांगलं मिठामध्ये ह्याला पाणी सुटेल. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आपण आता काही मसाले घालून घेणार आहोत. एक चमचा धने जिरे पावडर घालून घेतले, एक चमचा गरम मसाला, एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालून घेणार आहोत, जेणेकरून अगदी रंग छान येईल व एक चमचा इथे मी बेडगी मिरची पावडरचा वापर केला आहे, जेणेकरून चव ही छान लागते. व मी इथे सुंठ पावडर घालून घेतली आहे व एक चमचा बडीशेप पावडर. सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घातल्यामुळं ह्या मटणाला छान अशी चव येते, अगदी ऑथेंटिक लागतं. एकसारखं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले ह्या मटणामध्ये चांगले मिक्स होतील. हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण इथे तळलेल्या कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. मिक्सरमधून मी याला फिरवून घेतले आहे. पाणी वगैरे काही घालून घ्यायचं नाही आहे. आपण नेहमी कसा बिर्याणीला कांदा तळतो त्याचप्रमाणे कांदा तळून तो मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. अर्धी वाटी दही घालून घेतलं आहे. दही चांगलं मी फेटून घेतलं होतं व एक चमचा कसुरी मेथी घालून घेतली आहे, जेणेकरून चव छान लागते व एकसारखं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान असं मिक्स झाल्यानंतर आपण याला एकसारखं हलवून घेणार आहोत, जेणेकरून छान अशी आपल्या ह्या मटणाला चव येते. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण याला झाकून ठेवूया, जेणेकरून सर्व मसाले अगदी छान असे मुरले जातील. आता आपण पाहू शकता आपल्या मटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा ह्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून मटण खाली लागणार नाही. तर आपलं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करणार आहोत. थंड पाणी वापरू नये. गरम पाणी घातल्यामुळं मटणाला चवही छान येते व तवंगही चांगला येतो.
आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतलं आहे व आपण ह्याला आता शिजण्यासाठी ठेवून देऊया. झाकण ठेवून ह्याला आपण शिजवून घ्यायचं आहे. अगदी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांमध्ये आपलं हे मटण चांगलं शिजून तयार होतं. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या मटणाला किती छान असा रंग आलेला आहे. पुन्हा एकदा मी याला झाकण ठेवून चांगलं शिजवून घेते. आपल्याला जर आवडत असेल तर आपण हे कुकरमध्येही बनवू शकता, पण भांड्यामध्ये शिजवलेल्या मटणाची चव काही वेगळीच असते. आता आपण पाहू शकता की छान असं आपलं हे मटण तयार होत आहे. एकसारखं हलवून घ्यायचं जेणेकरून छान असं आपलं हे मटण शिजलं जाईल. आता पुन्हा एकदा मी याला झाकण ठेवून शिजवून घेते. पटकन अशी ही रेसिपी तयार होते. अजिबात कोणतंही वाटप करावं लागत नाही मेन म्हणजे, आणि कमीत कमी साहित्यामध्ये घरच्या तयार होते. मी आता एखादा पीस आपल्याला चेक करून दाखत दाखवते मटण आपलं कितपत शिजलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं हे लुसलुशीत असं मटण शिजलेलं आहे. अगदी मस्त असं तयार होतं व चवीला तर अगदी अप्रतिम लागते ही रेसिपी. आता आपण एका बाउलमध्ये हे मटण काढून घेऊ. पाहू शकता तुम्ही किती छान असं हे ज्यूसी मटण तयार होतं. अगदी खडे मसाल्यांचा अर्क ह्याच्यामध्ये असा व्यवस्थित मुरला जातो व चवीला तर अगदी अप्रतिम लागतं हे मटण. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. अगदी छान लागते. काहीतरी वेगळी रेसिपी म्हणून नक्की ट्राय करायला काहीच हरकत नाही. मग कशी वाटली आपल्याला मटन रोगन जोशची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.